APN news, सत्य आणि सकारात्मक.
संत कबीर सेवाभावी संस्था संचलित निर्भया ग्रुप आणि संभाजीनगर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने मुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देण्यात येत आहे. याबाबत सविस्तर असे की, संत कबीर सेवाभावी संस्था संचलित निर्भया ग्रुप आणि chatrapati sambhajinagar महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने मागील एक वर्षापासून इंदिरानगर येथील महानगरपालिकेच्या प्रियदर्शिनी हायस्कूल या ठिकाणी स्वसंरक्षण म्हणजेच सेल्फ डिफेन्स याचे प्रशिक्षण दिले जात आहे. शाळेतील मुलींनी स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण घेतले तर मुलींना स्वतःचे संरक्षण करण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. या प्रशिक्षणामुळे त्या स्वतःचे संरक्षण स्वतःच करतील आणि भविष्यात तसेच संपूर्ण आयुष्यात त्यांना निर्भयपणे वावरता येईल, तेवढा आत्मविश्वास त्यांना येईल. पूर्वीच्या काळात राजे महाराजे असायचे, त्यांच्या महाराण्या महालात राहायच्या, तरी सुद्धा त्या महाराण्या व त्यांच्या राजकन्या यांनाही लहानपणापासूनच शस्त्रविद्या शिकवल्या जायच्या, जेणेकरून कधी आक्रमण झाल्यास त्याही लढाया करू शकत होत्या. राणी लक्ष्मीबाई पासून ते फुलनदेवी पर्यंत ते आज तागायत जरी बघितलं तरी आपल्या लक्षात येईल की जोपर्यंत महिला मुली स्वसंरक्षण करणार नाही तोपर्यंत रोजच कुठे ना कुठे अशा घटना घडतच राहणार. त्यासाठी स्वसंरक्षणाचे शास्त्रोक्त पद्धतीने शालेय वयातूनच मुलींना याचे प्रशिक्षण देणे ही काळाची खरी गरज आहे. त्यामुळे त्या स्वावलंबी होतील. आपण सभोवताली रोजच पाहतो की स्त्रियांवर, मुलींवर अत्याचार होत आहेत. त्या अन्यायाचा ते प्रतिकार करू शकत नाहीये, कारण की आपल्याला फक्त पुस्तकी तसेच खेळाचे ज्ञान शिकवले जाते, परंतु स्वतःचे संरक्षण कशा प्रकारे करायचे हे मात्र शिकवले जात नाही. त्यासाठी शासनाने प्रत्येक शाळेतील प्रत्येक विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण देणे आवश्यक आहे आणि तसे धोरण ही अंमलात आणून ते अनिवार्यही करावे आणि प्रत्येक शाळेमध्ये हे शिकविले जावे, जेणेकरून त्या निर्भयपणे जगू शकतील, वावरू शकतील, असे मत संत कबीर सेवाभावी संस्था संचलित निर्भया ग्रुपचे अध्यक्ष sonu sonavane यांनी व्यक्त केले. APN news साठी arjun pawar, Chhatrapati Sambhajinagar.
क्या क्या सीखे हो? शुरू से लेकर एंड तक तुमने अब तक क्या क्या जो जो भी सीखा है, वो सब कुछ तुम्हें एक एक करके बोलना है, ठीक है? मैं जिसको जिसको बोलूंगी उसने सबने बोलना है, ओके?
माझे नाव ऋतुजा विष्णू कदम. मी इयत्ता 7वी शिकते. आमचे कराटे क्लास 6 महिन्यापासून चालू आहे आणि आठवड्यातून 3 दिवस आमचे कराटे क्लास होतात, सोमवारी, मंगळवारी आणि बुधवारी. एक दिवस त्याच्यात रेग्युलर प्रॅक्टिस होती, दुसऱ्या दिवशी किक्स हे, परत turning point, moving, punches, blocks आणि तिसऱ्या दिवशी हार्ड प्रॅक्टिस होती. त्यात म्हणजेच की खूप काही घेतात आणि चांगलं पण शिकवतात आमच्या मॅडम आम्हाला.
माझे नाव गौरी बाबूराव काळे. मी इयत्ता 8वीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा माध्यमिक विद्यालय, प्रियदर्शनी, इंदिरानगर, aurangabad आहे. आमच्या मॅडम आम्हाला सकाळी बरोबर 7 वाजून 5 मिनटं आधी येतात. मग आम्ही येतो आणि आम्हाला खूप चांगलं शिकवतात. आम्हाला पहिले रनिंग घेतात, मग एक्सरसाइज घेतात आणि नंतर बेसिक, नंतर हार्ड प्रॅक्टिस दुसऱ्या दिवशी आणि आमची क्लास आठवड्यातून 3दा होते.
माझं नाव ऋतुजा राहुल मुंडे. मी इयत्ता 8वीमध्ये शिकते. आमच्या मॅडम रोज सकाळी 7 वाजता आम्हाला सर्वात पहिले रनिंग घेतात, मग नंतर बेसिक गोष्टी घेतात, मग नंतर किक्स, मुवमेंट्स, फाईट हे सर्व घेतात. खूप चांगल्या प्रकारे शिकवतात.
माझं नाव शिवानी भारत बर्गे. आम्ही कराटे क्लास 6 महिन्यापासून शिकतो आहे. सगळ्यात सुरुवातीला आम्हाला रनिंग शिकवली, म्हणजे आम्ही रनिंग करत होतो. मग वॉर्मअप, मग आम्ही बेसिक शिकलो, पंच, किक, ब्लॉक्स, परत मग moving, turning points, fight, hard practice, put up ते घेत होते.
माझं नाव शिवानी धनाजी काळे. मी आत्ता 8वीत शिकते. माझ्या शाळेचे नाव मनपा माध्यमिक विद्यालय, प्रियदर्शिनी, इंदिरानगर, मेहरबान कॉलनी, aurangabad. आमच्या शाळेत 6 महिन्यापासून कराटे शिकत आहे आम्ही. कराटेमध्ये बेसिक, रनिंग, अजून पंचेस, किक्स इत्यादी शिकवले.
माझं नाव दीपाली मोरे. मी इथे गेल्या 6 महिन्यापासून मुलींना शाळेवरती शिकवते, आठवड्यातनं 3 दिवस, मंडे, ट्यूजडे, वेनसडे. आणि 3 दिवसामध्ये सुरुवातीला त्यांचं रनिंग वगैरे जे बेसिक एक्सरसाइज असतात त्या एक्सरसाइज शिकवते. त्यानंतर त्यांना हार्ड प्रॅक्टिस, नंतर फाईट, ब्लॉकिंग टेक्निक्स जे त्यांना आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी आणि त्या व्यतिरिक्त त्यांना नॉर्मली योगा वगैरे शिकवते. आणि जेवढी गरज आहे आजच्या कंडिशनला मुलींना हे सर्व शिकण्याची, त्या सगळ्या गोष्टी मी त्यांना खूप आवर्जून शिकवते आणि मुलींचाही मला तितकाच प्रतिसाद असतो. त्याही खूप चांगल्या प्रकारे या सगळ्या गोष्टी शिकून घेतात. त्यांनाही आवड असते की काहीतरी नवीन शिकायचे, आणखीन शिकायचे आणि त्याही खूप आत्मविश्वास दाखवतात, शिकतात आणि त्यांनाही खूप आनंद वाटतो. कराटे शिकण्यामध्ये त्यांनाही खूप आवड आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने त्या करतात, शिकतात. मलाही त्यांना शिकवायलाही खूप आवडतं. आता सध्या 45 विद्यार्थिनी आहेत इथे शिकण्यासाठी. मनपा high school, Indiranagar.
APN news, सत्य आणि सकारात्मक.